सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
स्त्री शिक्षणाच्या जननी आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आज शहरात उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. महात्मा फुले विद्याप्रसारक संचलित श्री दूता खलाणे महाजन हायस्कूल, कैलासवासी बापूसाहेब कदम गुरुजी कनिष्ठ महाविद्यालय आणि श्रीमती रेश्माबाई गजमल प्राथमिक विद्यालयाच्या वतीने एका भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. संस्थेच्या प्रांगणापासून निघालेली ही रॅली परिसरातील सावित्रीबाई फुले यांच्या पूर्णाकृती पुतळापर्यंत काढण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी जय ज्योती जय क्रांतीच्या घोषणांनी परिसर दणाणून सोडला होता. या रॅलीचे मुख्य आकर्षण म्हणजे त्यातील शिस्तबद्ध पथके आणि वैविध्यपूर्ण चित्ररथ होते. पारंपरिक वेशभूषेतील विद्यार्थी आणि तालबद्ध लेझिम पथकांनी नागरिकांचे लक्ष वेधून घेतलंय. विद्यालयाच्या वतीने प्रतिवर्ष आयोजित केल्या जाणाऱ्या क्रीडा आणि सांस्कृतिक सप्ताहाची सांगता या रॅलीने करण्यात आली. यावेळी शिक्षक, शिक्षिका आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवत सावित्रीबाई फुले यांच्या कार्याला अभिवादन केले. सप्ताहातील विविध उपक्रमांच्या यशस्वीतेनंतर या भव्य मिरवणुकीने उत्साहाची सांगता झाली आहे.
रोजी भारताच्या आद्य महिला शिक्षिका, स्त्री मुक्ती चळवळीच्या प्रणेत्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंच्या जयंती निमित्ताने महात्मा फुले विद्याप्रसारक संस्थेच्या श्री दूता खलाणे महाजन हायस्कूल, कैलासवासी बापूसाहेब कदममाळी गुरुजी कनिष्ठ महाविद्यालय आणि श्रीमती रेश्माबाई गजमलमाळी प्राथमिक विद्या मंदिराच्या वतीने या ठिकाणी एक भव्य अशा रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या रॅलीमध्ये सर्व विद्यार्थिनी, आमच्या शिक्षक आणि शिक्षिकांनी सहभाग घेतलेला असून एक अतिशय चांगली आणि आकर्षक असलेली ही रॅली या ठिकाणी आज आलेली आहे. या रॅलीमध्ये विविध पथकं आहेत, लेझिम पथक आहेत, अनेक पथक आहेत, चित्ररथ आहेत. या ठिकाणी दरवर्षी आमच्या या विद्यालयाच्या वतीने रॅलीचं आयोजन करण्यात येत असतं. तसंच हा जो काही सप्ताह आम्ही या ठिकाणी साजरा करतो, या निमित्ताने शाळेमध्ये क्रीडा सप्ताह, सांस्कृतिक कार्यक्रम असे होत असतात आणि 3 जानेवारी रोजी रॅलीचं आयोजन करून या सप्ताहाची समाप्ती या ठिकाणी करत असतो. आपल्या सर्वांना मी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंच्या जयंती दिनानिमित्ताने शुभेच्छा देतो. जय ज्योती.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
एक बात कह दूं, ये वीडियो हर किसी के लिए नहीं है। अगर आप सोचते हैं कि आप YouTube देखकर ट्रेडिंग सीख जाएंगे तो ऑनेस्टली ये वीडियो आपके लिए नहीं है. ट्रेडिंग सिर्फ एक बाय सेल का गेम नहीं है. यहां पर चाहिए डिसिप्लिन, रियल नॉलेज और पेशेंस. आपको नॉलेज रील्स से नहीं, ट्रेनिंग से मिलता है और हम उन्हीं के लिए है जो ट्रेडिंग सीखना चाहते हैं. प्राइस एक्शन इंडिकेटर और इमोशन कंट्रोल हम आपको सिखाना चाहते हैं. हमारी ट्रेनिंग शुरू होती है सिर्फ 5000 से. ऑफलाइन और ऑनलाइन दोनों ऑप्शंस में आप ट्रेडिंग सीख सकते हो. अगर 5000 इन्वेस्ट करने में प्रॉब्लम है तो फिर ट्रेडिंग में करियर करने का आइडिया छोड़ दीजिए. अगर आप सीरियस हो, ट्रेडिंग के स्किल को बिल्ड करना है, साइड इनकम बनाना है, आपका फ्यूचर सिक्योर करना है, तो स्क्रॉल मत करो. फॉर्म भरिए, ट्रेनिंग लीजिए और सही तरीके से ट्रेडिंग के अपने स्किल्स को बेटर कीजिए. और स्क्रॉल करने वालों का क्या है, वो तो शॉर्टकट ढूंढ ही लेंगे, मार्केट उनका भी ख्याल रख ही लेंगे.